गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. फेरफटका चहा झालेला आहे, नाश्ता अजून करायचा आहे. बघू शकता, शुभ सकाळ. सकाळचं सुंदर असं वातावरण. आज आहे रविवार आणि इकडून फिरून येत आहेत सोमेश्वर भाऊ. मगा गुड मॉर्निंग सोमेश्वर भाऊ.
Good morning.
काय फिरून आला?
हा.
चहा झाला का? कुठेपर्यंत गेलता शेत कुठं?
हे तो विक्री केंद्र.
बरं बरं, ठीक आहे.
गावाला जाऊन आलो का?
हम्म.
फोटो काढत चालले का?
फोटो आपला शूटिंग. सकाळ पर शुभ सकाळ. आणि काय म्हणता मित्रांनो, झालं का चहा पाणी? कसं काय, ठीक आहे? I hope ठीकच असणार. मित्रांनो, जनावरांचा गोटा पाहू शकता. इकडून असे लोक येत आहेत फिरून. सकाळचा फेरफटका व्यायाम.
प्रत्येकाच्या घरी पोहोचले काय आणि ते किती लोकांना ताबे काढले पण कुठं?
पण आपली प्रतिकारशक्ती तेव्हा स्ट्रॉंग होती ना.
काही कोणी गुळफुटाने खाऊन गेले कोणाकडे.
मित्रांनो, इकडं असं आहे नाश्ता सेंटर वगैरे दुकान, पाहू शकता. अशी वस्तू, सुंदर अशी वस्तू पाहू शकता. पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तिसऱ्यांदा नवीन वस्तूचं दर्शन तुम्हाला मी घडवून आणत आहे. मी आपला संदीप चव्हाण, पलूस, महाराष्ट्र, आनंदवन. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय शिवाय, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय किसान. पाहू शकता, अशी वस्तू आहे.